मेट्रो किंवा कोस्टल रोडसारखे मोठे आपले जे प्रकल्प आहेत ते या ॲक्टिव्हिटीजमुळे एअर क्वालिटीचा डिटेरिओरेशन नाही झाला पाहिजे आणि हे जे पॅरामीटर्स आहेत त्याचा जर आपण रिअल टाईम बेसिसवर त्याची मॉनिटरिंगच्या मेकॅनिझम आपण एस्टॅब्लिश केल्यानंतर सर्टेनली we can ensure की आपण तिथे करेक्टिव्ह मेजर्स वेळेवर घेऊ शकतो. आतापर्यंत आपण बरेचसे जे आपले लोकेशन्स आहेत प्रायव्हेट कन्स्ट्रक्शनचे, बरेचसे शासकीय कन्स्ट्रक्शन्सचे, त्या लोकेशन्सवर सुद्धा आपण हे इन्स्ट्रुमेंट्स बसवला आहेत आणि सतत आपण त्यांचे मॉनिटरिंग करत आहे. जिथे जिथे एअर क्वालिटीचे पॅरामीटर्स खालवतात तिथे आपण इमिडिएटली करेक्टिव्ह मेजर्ससुद्धा आपण हाती घेतो. बजेटमध्ये आपण जे आपला खाडी फ्रंट आहे आणि कांदळवनचा आहे त्याचे संरक्षणावर सुद्धा आपण भर दिला आहे. कांदळवन आणि खाडीचा जे आपला जे वॉटरफ्रंट आहे तो आपली फार समृद्ध सांस्कृतिक आणि पर्यावरणीय धरोहर आहे आणि या थातीच्या या धरोहरच्या संरक्षण करून त्या जागेचा ताबा घेऊन घेणे, तिथे अवैध धंदे सुरू करणे, या प्रकारचे बरेचसे उदाहरण आपल्या समोर आहेत. म्हणून यावर्षी कम्प्लिटली फोकस्ड अप्रोच ठेवून आपण हे त्या पर्यावरणीय हेरिटेजला संरक्षित करण्यासाठी विविध पाऊल आपण उचलणार आहे. Quality of roads and traffic decongestion हा खूप महत्त्वपूर्ण विषय आहे. ठाणे महानगरपालिका लागत आहेत आणि याच्यासाठी आपण बरेच काही short term, medium term, long term गोष्टी आपण हाती घेतला आहे. यावर्षीच्या बजेटमध्ये सुद्धा खड्डेमुक्त ठाणे आणि ट्रॅफिक कंजेशन मुक्त ठाणे याच्यासाठी दोन्ही आपले जे ट्विन टनल आपला घोडबंदर रोडवर ओपन होणार आहेत, त्या ट्विन टनल चा जे ट्रॅफिक आहे तो घोडबंदर रोडवर येऊन ट्रॅफिक जाम करेल, म्हणून आता त्याला परत एक्सटेंड करून त्याला एक एलिव्हेटेड आपल्याला फेज उपलब्ध करून त्याला आपण कोस्टल रोडसे कनेक्ट करणे, त्याचा आपण नियोजनही सुद्धा त्याचं नियोजन सुद्धा आपण हाती घेणार आहोत. त्याच्या व्यतिरिक्त हे रस्ते पावसाळ्याची कालावधीमध्ये आपल्यासाठी पूर्णतः सुरक्षित असे असले पाहिजे याची सुद्धा आपण खात्री करणार आहोत. ठाणे काही गोष्टीमध्ये आपली जे उत्पन्न आहे ते आपले अंदाजपेक्षा कमी आपल्या समोर आले आणि काही गोष्टीमध्ये विशेषतः अनुदान या हेडमध्ये आपल्याला अतिरिक्त निधी प्राप्त झाली, म्हणून बजेटमध्ये थोडासा फरक पडला दिसतोय. आणि विशेषतः पाणीपुरवठा, कर वसुली, जाहिरात, शहर विकास यामध्ये थोडा घट झाल्यामुळे इनिशियली जे आपला महसुली उत्पन्नाचा अंदाज होता तो 3454 3454 कोटी 83 लक्ष ऐवजी वास्तविक जे आपल्याला उत्पन्न प्राप्त होताना दिसते ते 3220 कोटी 42 लक्ष आहे आणि तसा आपण सुधार यामध्ये केलेला आहे.
अनुदानमध्ये आपण इनिशियली जवळपास 284 कोटीच्या अनुदान याचा अंदाज केला होता. मात्र डिसेंबर 24 अखेर आपल्याला साधारणतः 914 कोटी 35 लाख रुपयाचे अनुदान प्राप्त झालेलं आहे आणि म्हणून आपण अनुदानमध्ये होणारी जे उत्पन्न आहे त्यामध्ये सुद्धा आपण सुधार यामध्ये प्रस्तावित केलेला आहे. अमृत योजना मध्ये आपल्याला 2 कोटी, अमृत 2 मध्ये आपल्याला 20 कोटीचा कर्ज आपण अपेक्षित धरला होता, परंतु यावर्षी तो कर्ज आपण घेत नाही. मार्च एंडपर्यंत त्याची आपल्याला आवश्यकता नाही आहे. पुढील वित्त वर्षमध्ये आवश्यकतेनुरूप आपण तो कर्ज घेऊ. सो त्याच्या आधारावर छोटे मोठे आपण यामध्ये चेंजेस केले आहे. खर्च
थोडं मागे सर, सगळे येत नाही.
Sir, captain sir.
मागे ये, मागे ये जरा.
काही लोक इकडे येऊन जा.
नाही येत आहे सर.
इथे इथे सर.
मुकेश्वर साहेब, या बाजूला ना. थांबा रे, डिस्टर्ब करू नका ना. हा, येस.
सर, इकडे.
हो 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 हो.
हां.
Yes sir, sir.
Sir, एक मिनिट. सर, एक मिनटं सर.
हा बस.
एक मिनिट, एक मिनिट सर.
एक minute sir.
Sir, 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 look.
ये समझ में नहीं आ रहा कौन बुला रहा है, कुठे बघायचं आहे.
लेफ्ट से चालू करिए, राईट ले.
अच्छा. घनकचरेसाठी यावर्षी आपला नियोजन असं आहे की आपण पूर्णतः प्रोसेसिंग याची खात्री आपण करणार आहे. आपल्याकडे सायंटिफिक लँडफिल साईट तयार करणे, याचे व्यतिरिक्त आपले जे नवीन साईट आहे आतकोली, तिथे आपण प्री प्रोसेसिंग प्लांट पुढील 2 ते 3 महिन्यात फंक्शनल करणे, त्याचं आपण नियोजन केलं आहे. तसेच हा जे नवीन प्लांट आहे, नियोजित प्लांट आहे, तो पूर्णतः आधुनिक स्वरूपाचा राहणार आहे. आजूबाजूचे जे ग्रामस्थ आहेत त्यांना याचा कुठल्याही प्रकारचा त्रास होणार नाही याची सुद्धा आपण दक्षता घेत आहोत. कचऱ्याच्या प्राथमिक संकलन आणि त्याचे वाहतूक ही व्यवस्था सुयोग्य पद्धतीने काम करेल याच्यासाठी आपण उचित उपाययोजना या वर्षीच्या बजेटमध्ये सुचवला आहे. Thank you. Budget ५६४५ कोटीचा हा बजेट आहे. हा बजेट तयार करत असताना आपले उत्पन्न कशा पद्धतीने आपण वाढवू शकतो, आपल्या कामाची कार्यकुशलता कशा पद्धतीने आपण इम्प्रूव्ह करू शकतो याच्यावर आपण भर दिला आहे. हे सगळे काम करत असताना काही मूलभूत सूत्रांवर आपण काम करत आहोत. बजेट तयार करत असताना नागरिकांच्या सेवेची गुणवत्ता यामध्ये सुधार कसे करता येईल याच्यावर आपण फोकस केला आहे. आपले सिटी एरियामध्ये राहणारे नागरिकांपैकी स्त्रिया, आपले दिव्यांगजन, आपले सिनियर सिटीजन त्यांच्यावर आपण फोकस करण्याचा प्रयत्न केला आहे. देशाचे जे भावी नागरिक आहेत अर्थात आपले विद्यार्थीवृंद, त्यांचा एज्युकेशनची क्वालिटीमध्ये कशा पद्धतीने इम्प्रूव्ह करता येते, आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून त्यांचं एज्युकेशन सिस्टममध्ये कंटेंट मॅनेजमेंट आपण कसे करू शकतो त्याच्यावर आपण फोकस करत आहोत. आरोग्याची फॅसिलिटीज वाढवणे त्याच्यावर आपण फोकस करत आहोत. दिव्यांगजनांसाठी दिव्यांग आधार केंद्र जिथे आपण अर्ली डिटेक्शन आणि प्रिव्हेन्शन ऑफ डिटेरिओरेशन याच्यावर आपण काम करणार आहे त्याच्यावर आपण फोकस केला आहे या बजेटमध्ये. पर्यावरण हा अत्यंत महत्त्वपूर्ण विषय आहे आणि जर आपले ठाणे सिटीचा पर्यावरण चांगला राहिला, इथे पाण्याची मुबलक उपलब्धताची आपण खात्री करू शकलो आणि तर निश्चितरित्या आपण इथे मोठ्या प्रमाणावर इन्व्हेस्टमेंट, गुंतवणूक आपण आकर्षित करू शकतात. आपल्याकडे IT centres आणि डेटा सेंटर्स याला चालना देण्यासाठी खूप सुपीक वातावरण उपलब्ध आहे आणि त्याच्या अनुषंगाने त्याला कॅपिटलाइज करण्याच्या अनुषंगाने बजेटवर आपण फोकस केलेला आहे.
सर, MMR रिजनमध्ये.
निश्चितरित्या आपलं म्हणणं योग्य आहे की ठाणे MMR एरियाचा ग्रोथ इंजन आहे, त्याचा हब आहे आणि ठाणे विकसित झाला तर संपूर्ण MMR area विकसित होणार आहे. ठाण्याचे विकासासाठी आपण आपले निधीतून बरेच काही योजना हाती घेतो. माननीय मुख्यमंत्री महोदय, माननीय परिवहन मंत्री महोदय, इतर आमदार खासदार साहेब त्यांच्या मार्गदर्शनाने राज्य सरकारकडून मोठ्या प्रमाणावर आपल्याला निधी भेटते आणि शेवटी ही निधी जरी राज्य सरकारकडून येत असेल, MMRDA कडून येत असेल, याचा थेट लाभ ठाणेकरांना होतो आणि या वर्षीसुद्धा आपण आपली उत्पन्नातून हे सगळे काम सुरू ठेवणार आहे. तसेच शासनाकडून सुद्धा भरीव निधी प्राप्त करण्याचा आपला प्रयत्न राहणार आहे.
तर आरोग्याचा बजेट यावेळी कमी दिसतोय, तर वाढती लोकसंख्येच्या मानाने कमी का?
निश्चितरित्या मी आपल्याला सांगू शकतो की आरोग्याचा बजेट बिलकुल कमी नाही आहे. आपल्याकडे खूप दर्जेदार आरोग्य सेवा उपलब्ध आहे. आपण यावर्षी मोठ्या प्रमाणावर आपले मॅटर्निटी होम्स त्यांची क्वालिटीमध्ये इम्प्रूव्हमेंट त्याच्यावर भर देत आहोत. एवढाच नव्हे तर छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालय त्याच्या एकंदरीत दर्जा वाढ करणे, त्याचं आधुनिकीकरण करणे त्याच्यासाठी आपण प्रोव्हिजन ठेवला आहे. आणि आपला मेडिकल कॉलेज अर्थात राजीव गांधी मेडिकल कॉलेज तिथे सुद्धा जे स्टुडंट्स आहेत त्यांच्यासाठी विविध फॅसिलिटीज क्रिएट करणे, मेडिकल कॉलेज याचा विस्तार करणे आणि तिथे सुद्धा सुविधांमध्ये गुणात्मक बदल करणे, त्याच्यासाठी आपण आवश्यक बजेट प्रोव्हिजन केला आहे.
ठाणेकरांचं श्रद्धास्थान असलेले धर्मवीर आनंद दिघे स्मारक हे होणार होतं, पण यंदाच्या बजेटमध्ये त्याचा काय उल्लेखच नाही.
नाही, बिलकुल उल्लेख आहे. आपण
फक्त परिसर नाही, वेगळा स्मारकाचा एक.
आनंद आश्रम याच्यासाठी परिसर सुधारणामध्ये आपण प्रोव्हिजन ठेवला आहे. हा आपण सर्वांसाठी हा स्थळ जे आहे तो श्रद्धास्थान आहे. राज्य सरकार सुद्धा त्याच्यासाठी प्रोव्हिजन करत आहे आणि सगळी आवश्यक सुविधा महानगरपालिकेमार्फत निश्चितरित्या उपलब्ध करून दिली जाते.
Thank you, thank you.